shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. BSF मध्ये असलेल्या लष्करी जवानाच्या पत्नीने 10 वर्षाच्या मुलाला फाशी देत स्वतःही गळफास घेत आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी सायंकाळी जामखेड रोडवरील लष्करी वसाहतीत उघडकीस आली. या प्रकरणी लष्करी जवान असलेल्या पतीवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राणी बाळकृष्ण तिकोणे व स्वराज्य बाळकृष्ण तिकोण असं दोघा मयतांची नावे आहेत. तिकोण कुटुंबीय मूळचे पारनेर तालुक्यातील वेसदरे येथील रहिवासी असून ते सध्या भिंगारच्या लष्करी हद्दीत जामखेड रोड व दामनीय बंगल्याच्या समोर राहत होते. बाळकृष्ण तिकोणे हे सध्या BSF मध्ये कार्यरत आहेत. ते शुक्रवारी दुपारी सुट्टीवर घरी आले, मात्र बराच वेळ घराचा दरवाजा उघडला गेला नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीच्या आई, वडील व नातेवाईकांना फोन करून बोलावून घेतले. ते आल्यावर त्यांनीही अनेक वेळा आवाज दिला, मात्र दरवाजा न उघडल्याने बाळकृष्ण तिकोणे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गेले. तेथे त्यांनी आपली पत्नी दरवाजा उघडत नसल्याचं सांगून पोलिसांना बरोबर नेलं. पोलिसांनी सायंकाळी 6च्या सुमारास दरवाजा तोडून आत प्रवेश केल्यावर त्यांच्या राणी तिकोणे व स्वराज्य व दोघांनी मृतदेह घरात लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करत दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. दरम्यान शनिवारी मयत राणी हिच्या माहेरकडील नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी लष्करी जवान बाळकृष्ण तिकोणे यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. बाळकृष्ण तिकोण हा मयत राणी हिचा कायमच छळ करत होता, त्याला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेने अवैध दारू विक्री व जुगारा विरोधात विशेष मोहीम उघडली असून 4 दिवसात विविध ठिकाणी छापे टाकत 12 लाखांची दारू जप्त करण्यात आली आहे. तसेच 78 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अवैध व्यवसायाविरोधात कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्यांना दिले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेने 26 ते 29 मार्च या दरम्यान अवैध दारू जुगारा विरोधात मोहीम उघडली होती. 4 दिवसात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोतवाली, तोफखाना, MIDC, Supa, नगर तालुका, कोपरगाव आदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू विक्रीवर छापा टाकत 12,60,000 रुपये किमतीची दारू जप्त केली आहे. विनापरवाना दारू विक्री करणाऱ्या 78 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास समाजाला प्रेरणा देणारा आहे, त्याची माहिती युवा पिढीला व्हावी यासाठी पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे गरजेचे आहे. राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवण्याचे काम केले. त्यांचा आदर्श अंगीकारून महिलांनी कुटुंबातील मुलामुलींना संस्काराचे धडे द्यावेत असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. शिवजयंती जन्मोत्सव निमित्त बोल्हेगावातील संभाजीनगर येथील स्वराज्य विशाल भाऊ वाकळे पाटील उद्यानात महिलांसाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात ते बोलत होते.
शहरातील चितळे रोडवरील नेता सुभाष चौकातील गोडाऊन फोडून गिफ्ट, नवीन कपबशा, डिनर सेट चोरट्यांनी चोरून नेला. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत परेश जवानार मुनोत यांनी फिर्याद दिली आहे. त्यांचे चितळे रोडवरील गोडाऊन फोडून चोरट्यांनी सुमारे 35,000 रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वस्तू, गिफ्ट्स, कपबशी असं साहित्य चोरून नेलं असं म्हटलं आहे. पाळीव कुत्र्यांना लघुशंकेसाठी घेऊन गेले असता मोटारसायकलीवरून आलेल्या तिघांनी बस स्टँडच्या पत्ता विचारण्याचा बहाणा करत मारहाण करून एकाला लुटलं. ही घटना शुक्रवारी पहाटे कोतवाली पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर असलेल्या शहरातील चौपाटी कारंजा परिसरात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजय वसंत चौकर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.